नमस्कार सर्वांना. आता जोरात पाऊस फटकारा झाला आणि मेंढर पण वाड्यामध्ये घातली आणून. मग आज एक तासभर लवकरच मेंढर वाड्यात गेली. तर आज पोरांना पण मस्त बाकी एक सायकल घेतली आणि त्यांना म्हणजे एकदम आनंदच झाला या वाडा जायचा या. तर पोरं म्हणले आम्हाला काहीतरी खेळायला घ्या, तर सायकल घेतली. आता शिकतील, मयूर चालवतोय, परत संग्राम चालवतोय आणि पृथ्वीराजला अजून काय चालवता येत नाही. सागरला पहिली एक बारकी सायकल घेतली होती, ते त्यांनी खेळून खेळून ती टाकली मोडून. तर पोरं मस्त बाकी आता सायकल खेळते त्या. ही सायकल त्यांना घेतली सकाळी जाऊन, तर म्हणलं शिकतील, तर पोरांना एकदम आनंद झाला. तर आता पाऊस पडला ते एकदम वातावरण पण स्वच्छ झालंय. अजून आमची बाकीचं जेवणाचं सगळं इकडं चालतंय अजून, म्हणजे स्वयंपाकाचं नव्या घरामध्ये अजून म्हणजे करत नाही आम्ही. होय.
मग काय आता त्यात दूर होतोय ना त्या घरामध्ये,
त्यामुळं घर काळं नाही झालं पाहिजे.
हाय आपलं पहिलं त्याच चाललंय या. आता 7 महिने झालं ह्यात मध्ये काढलं.
पोरं पण अगदी मस्त बाकी आता सायकल शिकते. दादू जमते ना सायकल?
म्हणजे घेते.
कसं काय वाटतं सायकल घेतली ती? होय. सागरला नाही जमत? पृथ्वीराजला? सावकाश. सकाळी निरेवरून सायकल आणली त्यांना.
पाण्यात घालू.
संग्राम पण कडे मस्त बाकी चालवते.
थोडं करायला.
हा सागर, तू कधी शिकणार? होय.
मला मी मोठं झाले.
होय, मोठा झाल्यावर शिकणार ना. दादाचं काय चालले आहे?
तर चालू हिडिओ बघायचं.
होय.
मग काय आता पाऊस झाला त्याच्यामुळं म्हणलं आता बसायचं तर बघायचा हिडिओ.
नाही. हं.
पावसाने आता नको नको केले आमदा.
काय चाललंय म्हणलं?
इंडिया कातारल्या पावसाचं म्हणून काय नाही, आता पावसाचं बसलो आता इथे. हे हिडीव आलाय आपला.
होय.
पहिला जुना हिडीव आला.
दादाला नवीन हिडी वापरा अपलोड झाला की मग दादा येतो बघायचा. याला मस्त बघ सायकल चालवतोय मयूर. मागा बसला सागर गडी. पाडाचा पण ट्रॅक्टर आला वाटतं, त्याचा पण आता ट्रॅक्टर कोकणाला जायचा आहे. धान्य द्यायचं त्यापेक्षा दादा.
त्याची दोन पुती त्याचा फरांटी नाही वाटत ना, चार चार पुती द्यायची होती पण दोन तरी द्या आता. कोण येता जाता आणि जाईल. माणिक जायचं असलं तर माणिकच्या दोन द्यायची.
हा ना, माणिक अण्णा ती का त्या वस्तीवर आहे, ती समोर वस्ती असते हा. तिथं माणिक अण्णा राहते तिथं दरवर्षी. ते कोकणात आमच्या बरं एक महिना सव्वा महिना ते असते तिथं. पहिलं दादा तुम्ही सायकल चालवाय कधी शिकलं?
आमची सायकल तर त्या काळात असल्या बारक्या सायकल नव्हत्या, रायली सायकल असायच्या पहिल्या जुन्या.
परत ते 24ची नाही का, 22ची ॲटलास.
22ची 24ची. एक रायली घेतली होती, एक याटला घेतली होती. हा, ती रायली होती, नंतर याटलाच कंपनी मागून घेतली होती.
आता ते टोक कोकणाला जायचा तर त्याने सजवून ट्रॅक्टर आणलाय वाटतं. दादा नाचायला लागला, ट्रॅक्टर आलाय. दादा नाचायला लागला दादा. हा? आता या ट्रॅक्टरवर आपलं धान्य द्यायचं या पांडाच्या बाजरी. पांडा कधी नेतो, कधी माणिक अण्णा. तर आता चाललंय बिराजीचं पोती काढून घ्यायची ते, आणि ही पोती आपली पांडाच्या ट्रॅक्टरवर माग काकरावर टाकून द्यायची ते.
ते काढलं काय? तसल्या पोत्या दिलं का काढून?
तरी लाव तोंडाला होईल ते नाही.
मग हे धान्य कुठे द्यायचे बिराजी?
कोकणाला जायचं शिवाय.
पोती काढा. हा हा?
गाडी
नाही करायचं, नाही करायचं.
बंद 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 बंद.
तोंड लावा नाही.
बस.
आता हे आम्हाला तिकडे उन्हाळभर बाजरी खायला दादा देते रे पाठवून.
मी जातो रे, कसं काय करू? म्हणजे म्हणजे तो बोत गोवा पाहिजे
आता हे कोकणाला जायची तयारी प्रत्येक जणाची झाली.
ते तेवढं सारखं.
उचल का बसली.
ट्रॅक्टरवाले पण आता कोकणाला निघली ते. मग पांडा कधी निघायचे कोकणाला?
हा, सकाळी 3 वाजता निघणार.
सकाळी 3ला, पहाटे 3ला म्हणाल.
3ला 3ला पहाटे 3ला जाणार म्हणजे का कसं आहे, आपल्या ट्रॉफिकच्या बाहेर निघलो, कात्रजपासून मोरं गेलो की मग जातोय असते असते नाही का.
हा, तर कधी पांडा कधी माणिक अण्णा हे आमचं धान्य कोकणामध्ये पोचावतात.
पिशवी पिशवी घ्या. ए पिशवी पिशवी.
आता आमचा ट्रॅक्टर आलता, दरवर्षी आपण नेतो की तुमचं नाही का?
हा ना, दरवर्षीच.
दरवर्षी नेतो.
आता पांडा दोन पोती घेऊन चाललाय आणि माणिक अण्णा आला तर त्यांच्या बरोबर दोन. होय दादा?
हा, त्याला अजून गॅरंटी नाही.
हा, गॅरंटी त्यांच्या घराचं काम चालूच आहे अजून. माझा ह्या वर्षी येतात का नाही सांगता येत नाही.
जवळ मोर
तर आता हे कोकणात जायचं म्हणलं की आपलं धान्य घरचं पाहिजे, नाही तर मग सारखं विकत घ्यायला लागतं. तुझं पण काय धान्य असेल ना?
आहे की.
आहे ना?
आहे आहे.
ते आपलं घेऊन आमचं जवळ दोन कट्टा आता पांडा घेऊन चाललाय कोकणाला. तिथे आपल्या शेतकऱ्याचे इथं कोणातरी ठेवायचं आणि मग गेलं की जाऊन आपल्या मोटरसायकलीवर आपल्या घरी आणायचं किंवा मग कुठं गावात नेऊन परत ठेवायला लागतं नानीच्या इथं किंवा दुसरं कोणाच्या इथं, जसं जागा भेटेल असं आपल्याला.
बस बस. हा ठीक आहे.
हे पाणी.
दम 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 दम.
तर आम्हाला जास्तीत जास्त म्हणजे बाजरीच्या भाकरी लागते ना, बाजरी, ज्वारी, गहू.
हे पण आहे ना? आहे की, आहे.
ए बोल बाई.
दरवर तुला
तर आता खालून वरून कागद पण पॅक करणार आहे, कारण पावसाचा दिवस येतो, कधी पाऊस येतोय वाटाला आणि मग हे दाणं भिजून जातील, त्यासाठी हे सगळं पॅक करून द्यायचं. असं दोन कट्ट मोठं येतं आणि दोन बारकं येतं.
एक काम करा, बाकी एक साधी दुरी आणा, हे पहिले बांधून घे.
सात दूर ज्ञान बांधून बांध.
पुढं नको घेऊ.
कागद बरोबर पुरलं होय दादा. हा ना, काळा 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 करून कुठं कुठे दादा कशी काय पोती बांधली?
ओ त्याला एका एक कागद तीन टाक वर खाली योग वर टप्पा दोन बाजकी ठेवल्यात.
हा हा,
दोन बाजकी वर.
हे कुठं दाणं चाललं आता?
हा चला कर बंद.
दाणं कुठं चाललं?
पनवेल.
कालवण काय चाललंय?
कालवण चाललंय वांग्याचं.
होय, गवार तर मस्त बाकी दिली. हा
हा दिली आजीने.
होय, काय झालं मला? हा होय, काय झालं? बोलता बोलता काय झालं? मेन रावायचा हालत ना राय.
मग काय हालच नाही तर काय आहे बाबा. तर पाऊस पडतोय तरी बी बकरीवाली त्यांचा टायमिंग झाला की निघलीच ती.
हा ना,
मग काय पाऊस असू नाही तर चारा असू नाही तर नसू, पण त्या टायमिंगला जाणं म्हणजे महत्वाचंच आहे ना.
हा ना. आता ते ऊसतोड कामगार पण आले ते, तर आता त्यांच्या तिकडं पाऊस असेल, इकडं पाऊस आहे, तरी ते इथे येऊन त्यांनी पालं घातले द्यायचं.
म्हणजे पालं घातली ते म्हणजे त्या दिवाळीला, दिवाळी झाली की ती तिथं त्यांचा कोयताच आला की ते सुरू होतोय ना.
तर मी सकाळी जाताना बघितली आपल्या वावराच्या कोपऱ्यावर तिथं वातीत लय गुरं आहेत आहे.
मग काय आहे त्यांची बी पोरं पोरं बाळ म्हातारी कोतारी सारी माणसं त्यांची बी संग इथे पहिल्या
हा ना, सगळं सहकुटुंबच असतं त्यांचं.
सगळे सगळे
पार म्हणजे मांजर, त्यांची कुत्री, कोंबड्या.
शेरड शेरड बी आणायची, कोंबड्या बी आणायच्या. ज्याचं घरी माणूस नाही ते काय करील?
हा ना.
आपल्या वाणीच आहे त्यांची बी तरा.
आता म्हणजे एवढ्या दिवस आम्ही रस्त्याने बघायचो, म्हणजे इकडून गाड्या सगळ्या म्हणजे मराठवाड्या विदर्भातनच यायच्या आणि त्या इकडं म्हणजे सातारा, सांगली, कोल्हापूर, फार इकडं कर्नाटक राज्यापर्यंत म्हणजे मराठवाड्यातनं लोक ऊस तोडायला जातात. आणि मग ते एवढ्या दिवस दिसायचे आपल्या रस्त्याने दिवाळीच्या अगोदर पण काय जण गेली, नंतर दिवाळी झाल्यावर पण काय लोक रस्त्याने येता जाता दिसायची. कारण ही रोड म्हणजे आमच्या जवळच अहिल्यानगर ते सातारा पुणे जिल्ह्यातून रस्ता जातो. गोड नदी, चौफुला, नीरा, लोणंदवरून सातारला रोड जातो. आणि मग ह्या रोडने ते आपल्याला दिसायची. काय गाड्यामध्ये म्हणजे गुरं असायची, काय गाड्या त्यांच्या बैलगाड्या, काय ट्रॅक्टर, ह्या वाहनाने ते म्हणजे प्रवास करते ते. तसं धनगर समाज सुद्धा आता कोकणात निघालाय. काय जण चालत, काय जण ट्रकनी मेंढरं घेऊन कोकणात, काय मावळात, काय मराठवाड्यात जात्यात, काय खानदेशात, असे लोक धनगर समाजाचे पण आता म्हणजे बाहेर पडते, ते स्थलांतर करतात. banai जरा अवघड वाटलं, कारण banai तिथं गेली ना, बाणाच्या वडिलाचा वाडा गेला म्हणजे मावळामध्ये निघून, त्यामुळं मग त्यांचं पण पावसात वाटणे हाल झालं. परत बाणाची पण इकडं जा तिकडं जा दुईक जीव झाला ना banai. हा आता कसं आहे, जो मेंढपाळ व्यवसाय करतो त्याला दिवाळीच्या नंतर बाहेरच जायला लागते निघून, कारण ते मेंढरा पण सवय असते. दिवाळीच्या नंतर ते मेंढर म्हणजे थोडे ऊन घेतात किंवा मग आजारी पडतात, त्यामुळं मग ते बाहेर घेऊन जायला लागतं. आता आम्ही पण ह्या वर्षी म्हणजे लय उशीर झालाय आम्हाला पण. आम्ही गेल्या वर्षी ह्या टायमाला फार म्हणजे जागेवर पोहोचलो होतो. तर असं कधी मध्ये होतं, कधी लवकर जातो, कधी उशीर होतो, कधी चालत, कधी जायचं ट्रकने टेम्पोनी, असं होतं. banai गेली 2 दिवस तिकडं बाणाच्या वडिलाच्या गावी माहेर. तर बाणाची पण तिकडं जरा थोडी वेळ परवडत झाली ना banai.
परवड नाही झाली म्हणजे आपल्याला काय माहिती नाही का पावसातलं, पण वाईट वाटलं मला लय.
हा
म्हणजे जाऊन पण दोन शब्द बोलायचं नाही भेटलं, पण त्यांची दैन बघूनच माघारी आली.
हा ना, काय करायचं
म्हणजे त्यांच्या सगळ्या आमच्या असं अंगातनं पाणी टपाटपा गळतंय. कोणी थांबून बी द्यायना, कोणी यायचं इकडंच लावा, इथं नका उभं करू, ताना तिकडं हा ना इकडं.
ते चालूच झालं आता लोकांचं.
आणि पाऊस तर येतोय, मेंढरू तर उभा राहिना, बारकी कोकऱ्याचा टेम्पो पिकअप मध्ये कोकऱ्यांचा आरोड कोंब, मेंढ्याचा बाहेर आरोड कोंब.
दही नुसते.
आता आपलं पण 2 दिवसांनी आपलं पण तशीच कराय
चूल पण पेटवली नाही त्यांनी, चूल पण पेटवली नाही. सांगते काय, चूल नाही पेटवली. 2 बिळी आणल्या आणि त्या बिळी खाऊन झोपली पाणी पिऊन.
असं ना.
असं वाटतं येऊनच देत नव्हते आई.
हा ना, माहेरामध्ये म्हणजे माया असते ना जास्त मान.
लय
हा, परत पहिल्या जुन्या पावल खुणा पण असतात ना.
आज आता आपण बी एवढं एवढं पावसात आपण बी फिरतोय की वाडा एवढा हकतोय. आणि समजा आम्ही गेला आम्हाला घेऊन तिकडं, तर आई म्हणते कशाला र माझ्या पोरीचा हाल करा, एवढ्या पावसात घेऊन आला तो, उद्या सकाळचं यायचं.
असे ना.
म्हणजे मग मला किती वाईट वाटलं नाही का. मग आपण बी पावसातच फिरतोय, पण आईच्या जीवाला म्हणजे काय वाटतं,
आज अवघड वाटते बाणायला की मी तिकडे गेली माझ्या माहेरात वडिलाच्या गावी, आणि मग माझ्या आई वडिलाची तिकडं पाण्या पावसात बाहेर गावी परवड चालली, हेच असंच वाटतंय.
आई बापाचं गाव आहे ना.
आता त्याला मेंढर शिरड घेऊन जावं.
बोलायसाठी गेली पण नाही, म्हणजे ती मेंढरा जायला पाहिजे की, बोलायसाठी गेली पण नाही ना, म्हणजे असं टाय महत्वाचं वेळ बोलून दिलंच नाही ना पावसाने. म्हणजे गेली असती त्यांचा हाल बघूनच, ते दयन बघूनच.
आई काय चाललंय?
चालली काय गवारीची शेंग मोडून घेते,
होय, झाले ना मोडून?
चालली राहिली थोडीशी. ते दिले आले माझ्या माहेरातनं तरकारी, मग काय आईने दिलं तोडून.
होय,
आता म्हणले आता लेक बी म्हणेल आईने काय नाही दिलं म्हणून हे काय तरकारी दिली या.
तर चाललंय आईचं मस्त बाकी गवार मोडून घ्यायची. तर इकडं आता सुलाने दूध काढलं, चाललंय मांजरीचा पण अगदी दुधावर तावा मारून घ्यायचा, ताज्या ताज्या दुधावर. आमच्या मामाच्या गावाला जर गेलं तर त्याच्याकडून काय ना काय आम्हाला भाजीपाला भेटतोच. कधी वांगे, कधी गवार, कधी मेथीची भाजी, कधी शापूची, कधी कांदा पात, त्यांच्या सगळं माळवं असतं. कराय
आज करते तर ते सारखं तरकारी त्यांचं चालूच असतं, काय नाही काय काय नाही काय चालूच राहत या. आणि मग
आता मस्त बाकी बाणाने वांग्याचं कालवण बनवलं आणि आता हे गवाराची शेंग. आईचं आणि बाण्याचं एकाच माहेर आहे. बरं आहे
हा आहे ना दोघीच एकच.
म्हणलं तुमचं दोघी जणीचं माहेर एकच आहे ना?
एकच एकच. बसेच केली म्हणल्यावर एक नाही तर काय.
आता लोक आपले बाहेर गावी म्हणजे बरीचशी गेली, काय आहेत काय निघली तर काय काय नाही म्हणजे 10-10 लाखाचं 20-20 लाखाचं बंगलं बांधले तरी त्यांना म्हणजे बाहेर गावी जावाच लागते.
जायच लागतंय आता या बकऱ्या कोकऱ्यासाठी काय करतील, जायच लागतंय. का तर त्यांचं ते टायमिंग झाला की त्यांना बी कसं हुरहुर सुटता का असं सुटत या.
हा ना. तर त्या दिवशी बिराच्या साडू इथं आला होता, तो म्हणला 9 लाख रुपये करायला मी घालवलं आणि आता टाळा लावून जाणार आहे मावळात निघून.
मग काय.
2 दिवसापूर्वी आमच्या घरी आला होता भेटायला, एक सबस्क्रायबर होता त्यांच्याबरोबर. तिकडे त्यांचा वाडा मावळ तालुक्यामध्ये पिसावऱ्याला जातो आणि मग त्यांची त्यांची ओळख होती, तर मग त्यांना भेटायला आलं होतं जिरपाला आणि मग जिरपाहून आमच्या घरी आलं होतं. तर त्यांनी पण ह्या वर्षी नवीन घर बांधलं या, म्हणजे सोलाची सोलापासून मोठी बहिणी, सोलाची बहीण बेराची साडूने घर बांधलं या वर्षी, आमच्या आत्याची मुलगी. आणि मग त्यांचा पण वाडा ह्या वर्षी म्हणजे थोडा उशीरच झाला, त्यांचं पण घराची वास्तुशांती केली. सुलाने आता दूध काढून घेतलं गायांचं. इकडं कधी गॅसवर, आता गॅसवर काय चाललंय?
दूध तापवते.
आज पाऊस पण झाला, सगळं सरपण पण वल चिंब झाले. मग बिराजी झालं ना दूध काढून?
बोला. झालं.
पुराडे पण होती जरा.
दोराडी होती, ह्याच्यामुळे होती. पाले ना.
पाऊस आज कसा काय झाला?
पाऊस लय जाम पाऊस. त्या पावसाने वाट लावली.
कसं काय झाले का?